नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत. kolhapur जिल्ह्यात नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी विविध शाळांमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आलं. शाळांच्या उंबरठ्यावरच प्रथमच पाऊल ठेवणाऱ्या बाळगोपाळांना शिक्षक, पालक आणि वरिष्ठ विद्यार्थ्यांनी आनंदाने स्वागत केले. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल, ताराबाई पार्क येथे विद्यार्थ्यांचे स्वागत फुलांची उधळण, टाळ्यांचा गजर आणि रंगीबेरंगी पुष्पगुच्छांनी करण्यात आले. स्वागतासाठी खास फुलांची कमान, गाणी आणि कविता वाचन यामुळे संपूर्ण वातावरण आनंदमय झाले होते. शाळेतील शिक्षकांनी नवागत विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यावर भर दिला. विद्यार्थ्यांना ट्रॉफी, वही, पेन आणि स्वागत फलक देऊन सत्कार करण्यात आला. काही शाळांमध्ये परिसर स्वागत रांगोळीने सजवण्यात आला होता. न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलची 100% निकालाची परंपरा कायम असून या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान उपलब्ध आहे. प्रत्येक विद्यार्थ्याशी वैयक्तिक संवाद साधून विद्यार्थ्यांच्या कौशल्यांमध्ये भर पाडण्याचे काम येथील शिक्षक वृंद करतात. प्राचार्य शुभांगी गावडे व संस्थेचे CEO Kaustubh Gawade यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत शाळा ही अभ्यासासोबतच आनंदाचे शिकण्याचे केंद्र असल्याचे अधोरेखित केले. या स्वागत कार्यक्रमाला शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news साठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.